दिवसाची सुरुवात तर बागकामात झाली. बागकाम केलं ना सकाळ सकाळी तर बरं वाटते आणि ऊन पण आता खूप व्हायला लागली. थोडा वेळ झाला ना तर मग काही होणार नाही, म्हणून मी सर्व कुंड्या अशा सरकून घेतल्या आणि नंतर म्हटलं दुपारी आपलं वेळ काढून छान असं शिवणकाम करूया.
चला मैत्रिणींनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता बऱ्याच दिवसापासून शिवण्याचं काम म्हटलं करूया, कारण माझा आता सण येऊन गेले आणि मशीन थोडीशी खराब होती, तिचे थोडेसे दोरे वगैरे अडकलेले काढले आणि बेल्ट थोडासा बांधून घेतला, तोही ढिल्ला झाला होता. अशा बऱ्याच अडचणी होत्या. आता चला बघूया आज कसं शिवता येते, जेवढं झालं तेवढं तुम्हाला शिवून दाखवते मी आज.
बघा इथे मी ना शॉपिंग बॅगचा उपयोग केलेला आहे आणि आपला ब्लाऊज पीसच्या कापडापासून पानं केले त्या दिवशी दाखवले तुम्हाला कशा पद्धतीने केले आहे, तरी पण आता थोडंसं दाखवते. या पद्धतीने बघा वर आपले शॉपिंग बॅग आणि दोन ग्रीन कलरचे पानं असे खाली ठेवायचे, कारण त्याच्यामुळं काय होते अशी छान अशी साईडला शिलाई मारून घ्यायची. जोडताना शिलाई मारली की खालची बाजू आहे ना म्हणजे तिथं शिलाई नाही मारायची, ओपन ठेवायची आणि तिथं मग आपल्याला पलटण्यासाठी ते पलटू शकतो आपण तिथून आणि छान असं पान तयार होईल. आणि वरून एक तयार झाल्यावर अशी एक दाब शिलाई देऊन द्यायची, म्हणजे खूप छान पान होणार आहे. बघा आता या पद्धतीने मी शिलाई मारून घेतली आणि आता ही शिलाई मारल्यावर आहे ना मी काय करणार आहे, याला लगेच असं पलटून घेते, ते तुम्हाला दाखवते समोर. बऱ्याच दिवसांना आज शिवणाचं काम केलं, कारण माहीत आहे का एकतर आपले सण वगैरे आले की थोडासा वेळही मिळत नाही आणि आपल्या दिनचर्यातून आपण हा वेळ काढून आपला छंद जोपातच असतो. बघा असे साईडचं मी कापून घेणार आहे. आता साईडचं कापून घेतलं ना की कसं आपल्या पलटण्यासाठी जास्त आतमध्ये जाड होणार नाही. आता या पद्धतीने मी पलटून घेणार आहे लगेच आणि छान आपलं असं पान तयार होणार आहे. खूप सुंदर दिसते हे, दिसण्याला सुद्धा. मी बनवल्यावर तुम्हाला सर्व दाखवणार आहे किती झाले तर आपले तयार.
बघा या पद्धतीने आपले छान असे पानं तयार केले. मी काय केलं, जे आपले चौरंग कवर केला होता त्यातलाच कापड उरलेला होता ना, लेसचा उपयोग केला नाही, याच्यामध्ये काही म्हणजे वेगळं वापरलं. हे शॉपिंग बॅग येते ते आणि हे पानं असे छान बनवून घेतले. चला तर बनवूया आता पुढची आयडिया कशी होते, तर चला तर बनवू.
आणि या पद्धतीने बघा छान वरून दाबशिलाई दिली, पानं छान तयार होतात. आणि हे बघा आता इथे पण खाली आहे ना दोन ग्रीन कलर ठेवलेले आहे आणि वर असं शॉपिंग बॅगचा उपयोग करून आणि मी छोट्या पद्धतीचं केलेलं आहे ताट, तुम्ही मोठ्या पद्धतीचं सुद्धा ताट घेऊन त्याचा गोल राऊंड कापू शकता. मी पूजेचं ताट घेतलेलं आहे कारण कापड कमी होता आणि थोड्याच कापडमध्ये हे सर्व काही करायचं होतं. आता बघा मी काय करते, हे वरचा भाग असा काढून घेते आणि याच्यावर आहे ना आपले सर्व बनवलेले पानं असे ठेवून घेते आणि त्याला मी टाचन पिन लावणार आहे. पण तुम्ही आहे ना थोडेसे आपल्या सुई दोऱ्याच्या साहाय्याने असे टाचे मारून घेतले ना ते सोपं पडेल, कारण काय होते माहिती आहे का, पलटून त्यांना बऱ्याचदा ते टाचणी वगैरे हाताला लागण्याचा छंद म्हणजे हे होऊ शकते, प्रॉब्लेम होऊ शकते, त्याच्यामुळं सांगते मी. आणि बोलताना कधी कधी आहे ना काय बोलावं हेच सुचत नाही. बघा आता या पद्धतीने मी पानं ठेवून घेतलेले आहे छान. आणि आता इथं वरून आहे ना मी अशा टाचणी लावून घेते, कारण ते सरकणार नाही जेव्हा आपण कापड ठेवतो. पण मला लक्षात आलं म्हटलं असं सुई दोऱ्याने जरी हे केलं ना तर आपल्याला लागण्याची शक्यता नसते, पण मी हळूहळू काढून मी त्या केलं बरोबर. बघा आता मी वरून आता हे कापड ठेवून बरोबर बघून थोडी थोडी शिलाई बघत बघत मारायची, कारण बरेचदा पान बाजूनं राहून शिलाई येऊ शकते याच्यासाठी.
खूप सोपं आहे बनवायला आणि खूप सुंदर दिसत आहे. आणि कधी पण आपण हिरवा कंच रंग घेतो ना तो खूप छान दिसते. बघा इथे मी जागा ठेवली आणि मी काय करते बघा आता काही काही टाचण्या आहे ना अशा हाताला ज्या लागतात ना त्या काढून घेते बऱ्याचशा, कारण माहिती आहे का ते टोचण्याची खूप जास्त शक्यता असते. आणि या पद्धतीने आता सर्व पलटवण्यावर खूप छान तयार झालेलं होतं. आणि बरेच दिवसानंतर आज शिवणकाम केलं. आणि छोटे मोठे व्हिडिओ तुम्हाला आवडला नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही आहे ना या पद्धतीने बनवून बघा किंवा तुमच्या आयडियाने बनवून बघा, तुम्हाला जसं पटते तसं, पण आकार मात्र कमी जास्त. बघा एवढी जागा ठेवली ना, आता याला फोल्ड करून छान शिवते. वरून अशी एक छान दाब शिलाई देऊन देते. तुम्ही इथे लेससुद्धा वापरू शकता, पण मला लेस काही एवढं छान नाही वाटली लावण्यासाठी, कारण असा डार्क ग्रीन कलरचं छान वाटली असती कदाचित, पण असं आहे ना खूप डार्क ग्रीन कलर असल्यामुळे खूप छान दिसणार आहे असंच. म्हणून मी कमी खर्चामध्ये बनवलं, ना लेस वापरली ना कॅनव्हास वापरला, फक्त एक ब्लाऊज पीस आणि त्याच्यानंतर कपड्याला येणारे शॉपिंग बॅग. या पद्धतीने खूप सुंदर तयार झालेलं आहे बघा. आणि पानं पण कमीच तयार झालेले आहे, कारण हे 2-3 जे राहिले होते ना ते खूप छोटे छोटे झाले होते, म्हणून मी ते काही लावले नाही. आणि असं अंदाजानेच अंतर घेऊन तुम्हाला दाखवलं, त्या पद्धतीने लावून घेतलं आणि कसं झालं ते दाखवते तुम्हाला आता लगेच.
बघा या पद्धतीने आपलं छान असं तयार झालं, मध्ये गोल आणि हे आंब्याची पानं अशा पद्धतीने केलेले आहे. आणि जे चौरंगाचं कवर केलं ना त्याच्यातून कमी कापड होता, तुम्ही मोठं ताट पण वापरू शकता. मी हे पूजेचं ताट वापरलं. आता बघूया याचा उपयोग. याचा उपयोग आहे ना छान असं पूजेचं ताट ठेवलं खूप सुंदर दिसणार आहे. आणि इथे मध्ये एक एक झेंडूचं फूल ठेवून आपण सजवू शकतो असे वेगवेगळ्या पद्धती, किंवा केळवण्यासाठी सुद्धा एक ताट आपण बनवू शकतो. आणि साईडनं असे पानं पानं दिसतील. एखाद्या वेळेस केक कापण्यासाठी म्हणजे आपण एक वेळा बनवलं ना त्याचा उपयोग असं भरपूर करत असतो आणि फोटोमध्ये खूप छान दिसणार आहे. या पद्धतीने छान असं तयार झालं, पद्धत सोपी आणि याला गोष्टी काहीच लागल्या नाही. आपली शॉपिंग बॅग कपड्याची आहे ती वापरलेली आहे आणि 20 रुपयाचा असा ब्लाऊज पीस आहे ना तो वापरलेला आहे. म्हणजे आपल्या घरात जर असेल ना ठेवलेले आलेले त्याच्यापासून पण आपण बनवू शकतो. बघा असं सुंदरसं कवर. आणि मला असे छोटे छोटे आयडिया जे आठवते ना ते मी करत असते. आपल्या घरातले कामं वगैरे सर्व झाल्यावर दुपारी जो वेळ असते त्याच्यावर आपला छंद जोपासण्याचा मी हे प्रयत्न करत असते. तुम्ही पण या पद्धतीने तुमच्या आयडिया वापरून करू शकता आणि तुम्हाला आवडला ना तर नक्कीच या पद्धतीने सुद्धा करा किंवा तुम्हाला वेगळ्या पद्धतीने
चला आता उपयोग करून बघूया. असं पूजेच्या इथे ठेवलं ना बघा किती सुंदर दिसते. तसं पण सुंदर दिसत होतं, पण मुलगा म्हणे इथं जर फुलं वगैरे ठेवले नाही किती छान दिसेल, म्हणून सगळ्यांची आयडिया घेत घेत मी असं करत असते कामं. आणि बघा किती सुंदर दिसत आहे. इथं आपण फळंसुद्धा ठेवू शकतो, एखाद्या वेळेस मोदकसुद्धा ठेवू शकतो. आता चतुर्थी येणारच आहे, अशा विविध प्रकारे किंवा एखादा केक कापण्यासाठी सुद्धा खाली ठेवू शकतो आणि इतकं सुंदर दिसणार आहे ना हे पूजेसाठी. धन्यवाद.